गुरुपौर्णिमा निमित्त स्वरगंध म्युझिकल ग्रुप व मित्र परिवाराच्या वतीनं एकतीस जुलैला सरकार नगर येथील श्री गजानन महाराज मंदिरात अभंग व भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात जय जय राम कृष्ण हरी या हरिनामाच्या गीतानं झाली. त्यानंतर चंद्रपुरातील नामवंत गायक संजय नासिरकर यांनी गुरु परमात्मा परेशू हे गीत गाऊन गुरु शिष्यांची परंपरा गीतातून समजावून सांगितली. तर दुसरीकडे चंद्रपुरातील उदयोन्मुख गायक प्रणय गोमासे यांनी माझे माहेर पंढरी हे अभंग गाऊन उपस्थित भक्तांना मंत्रमुग्ध केले. यानंतर रसिकांच्या मनातील ठाव घेणाऱ्या भक्ती संगीताची सुरेख शृंखला सादर करण्यात आली. या मैफलीत गायकांना कीबोर्डवर प्रवीण ढगे, तबल्यावर सोहन कामतकर तर चोखेश नाकाडे यांनी टाळ वाजवून साथ दिली. या मैफलीच्या शेवटी सर्व कलावंतांनी हा कार्यक्रम संगीत शिक्षक रमेश कासलीकर, तबला शिक्षक सुधीर मांदाळे, बबनराव ढगे, सुधीर नाकाडे या गुरूंना गुरुदक्षिणारूपी अर्पण केल्याचं सांगितलं. सादर आहे या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
तुका म्हणे तैसा ओतला सेठचा, तुका म्हणे तैसा ओतला सेठचा, अनुभव सरिता अनुभव सरिसा, मुखा झाला आनंदाचे डोही, आनंद तरंग, आनंदाचे डोही, आनंद तरंग.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, पायरीशी हो दंग गावोनी अभंग, पायरीशी हो दंग गावोनी अभंग, नाथा घरी राजे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी राजे माझा सखा पांडुरंग.